1 डिसेंबर नंतर राज्यासह देशामधील कांद्याचे बाजारभाव 4000 रुपयांचा टप्पा गाठणार. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं भरोशाचा आणि बाजारभाव मिळाला तर हमखास मालामाल करणारं पीक म्हणजे कांदा. गेल्या 7-8 महिन्यांपासून कांद्याचे जे काही दर होते ते अतिशय निचांकी पातळीवरती गेले होते. परंतु गेल्या त्या ठिकाणी आठवड्याभरापूर्वी जो काय लाल कांद्याचा दर होता तो जवळपास 4300 रुपयांच्या दरम्यान गेल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याशिवाय काल जो काय कांद्याचा दर होता लाल कांद्याचा तो जवळपास 4801 रुपया हा त्या ठिकाणी राहिलेला आहे. यासोबतच राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहे मग त्यामध्ये लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, सोलापूर असेल, याशिवाय पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याची आवक ही थोड्या बहुत प्रमाणात होतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. याशिवाय जो उन्हाळा कांदा आहे या उन्हाळा कांद्याला देखील 20 ते 22 रुपयाच्या दरम्यान नंबर 1च्या कांद्याला त्या ठिकाणी दर मिळतो, कारण हाच कांदा त्या ठिकाणी आता एक्सपोर्टसाठी सर्वात जास्त देशाबाहेर जातोय. एकंदरीतच आपण जर का चित्र जर पाहिलं बाजारभाव वाढीचं तर बाजारभाव वाढीसाठी सध्या पोषक वातावरण देखील त्या ठिकाणी तयार झालेलं. मग याच ठिकाणी अतिवृष्टीसारखी परिस्थिती असेल, अतिवृष्टीमुळे जो काय लाल कांदा आहे तो लाल कांदा त्या ठिकाणी वावरातच सडून गेला होता. उन्हाळा जो काय कांदा आहे तो बराकीमध्ये पाणी शिरल्यामुळे त्या ठिकाणी ह्याही कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आणि शिवाय त्या ठिकाणी जे काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्याने देखील हा जो काही उन्हाळा कांदा आहे तो उन्हाळा कांदा सणासुदीच्या पार्श्वभूमीवरती आणि दर वाढत नसल्यामुळे आहे त्या दरामध्ये त्या ठिकाणी विकून टाकला होता. आणि परिणामी आता सध्या बाजारामध्ये कांदा टंचाईची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि नेमकं याच पार्श्वभूमीवरती डिसेंबर महिना हा त्या ठिकाणी चालू होणार असल्यामुळं येणाऱ्या डिसेंबर महिन्यामध्ये कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी 4000 रुपयेचा टप्पा देखील त्या ठिकाणी पार करू शकतात असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. नेमकं काय अपडेट आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी जर असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पहा शेतकरी बंधूंनो, एकंदरीतच कांद्याचे जे बाजारभाव असतात ते कांद्याचं लागवड क्षेत्र किती आहे, मार्केटमध्ये होणारी कांद्याची आवक किती आहे, राज्याबाहेर आणि देशाबाहेर कांद्याची निर्यात किती होते आणि यामुळे राज्यामध्ये येणारं जे काही परकीय चलन आहे, याशिवाय मागणी आणि पुरवठा यांचं गणित नेमकं कसं आहे, या सर्व गोष्टींवरती कांद्याचे बाजारभाव हे अवलंबून असतात. याशिवाय जे विविध ऋतूंमध्ये जे हवामान असतं या हवामानावरती देखील त्या ठिकाणी जे काही कांदा पिकाचं उत्पन्न आहे ते अवलंबून असतं आणि याचवरती मुख्यत्वे करून जे बाजारभाव असतात ते अवलंबून असतात. बघा शेतकरी बंधूंनो, सध्या बाजारामध्ये आपण जर का परिस्थिती पाहिली तर जो काही उन्हाळा कांदा आहे तो संपण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, कारण याची आवक पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव, सोलापूर, पुणे, मुंबई, कळवण, सटाणा, आळेफाटा, याशिवाय ओतूर अशा नामांकित मार्केटमध्ये निम्म्यावरती आलेली आहे. आणि उन्हाळा कांदा हा एक टिकाऊ असल्यानं निर्यातीला देखील याला पुन्हा मागणी वाढलेली आहे. ही मागणी दुबई असेल, Oman, Qatar, Singapore, Indonesia, Nepal यासारख्या आखाती देशांमधून त्या ठिकाणी वाढलेली आहे. याशिवाय आपण निर्यातीसाठी देखील जो काय कांदा आहे त्याला आता दुप्पट भाव मिळत असल्यानं व्यापाऱ्यांसह सरकारी देखील जे काही शेतकरी आहेत ते देखील त्या ठिकाणी आनंद व्यक्त करताना दिसत आहे.
निर्यात बंदीच्या काळात ज्या बाजारपेठा भारताने गमावल्या होत्या त्या बाजारपेठा पुन्हा मिळवण्यात भारताला आता थोडे बहुत प्रमाणात यश आले आणि म्हणूनच भारतीय कांद्याची निर्यात ही पूर्वपदावरती येत असल्याचे चित्र त्या ठिकाणी दिसून येते. याशिवाय स्थानिक मार्केटमध्ये कांद्याची जी काय आवक आहे ती देखील त्या ठिकाणी आता कमी झालेली आहे. एकंदरीत सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेली जी काय अतिवृष्टी होती यामुळे 40,000 हेक्टरवरती कांदा पिकाचं नुकसान झालं आणि हे नुकसान नुसतं कांदा पिकाचंच नाही तर जे काय रोपवाटिका आहे आणि जे काही नुकतीच लागवड केलेले कांदे होते यांचंसुद्धा त्या ठिकाणी झाले आहे. आणि याचा थेट परिणाम जी आता सध्या लाल कांद्याची मार्केटमध्ये आवक होते त्याच्यावरती दिसून येतोय. आणि ही आवक कमी झाल्यामुळं लाल कांद्याला जो काय बाजारभाव आहे तो जवळपास 4800 रुपयापर्यंत गेल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत डिसेंबर महिना आता सुरू होतोय आणि या महिन्यात उन्हाळा कांद्याची आवक आणि लाल कांद्याची आवक देखील कमी राहील असा बाजारभाव अभ्यासकांचा अंदाज नाही. एवढंच नाही तर डिसेंबर महिन्यात कांद्याची टंचाई देखील निर्माण होऊ शकते आणि कांद्याचे बाजारभाव हे उच्चांकी पातळीवरती जाऊ शकतात असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का कांदा साठा शिल्लक असेल किंवा तुमचा जो काय लाल कांदा आहे जो की या हंगामामध्ये मार्केटमध्ये येत असतो तो मार्केटमध्ये जर येणार असेल तर रोजचे बाजारभाव रोज पाहून तुम्ही जर का कांदा विक्रीचा निर्णय घेतला तर तो तुमच्यासाठी फायदेशीर आणि नफा देणारा ठरू शकतो. त्यामुळं कांदा विक्रीचं शक्यतो नियोजन करताना तुम्ही कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत किंवा कांद्याचे बाजारभावाचे अंदाज आहेत ते जर का तुम्ही बघितले तर तुमच्यासाठी हे फायद्याचंच त्या ठिकाणी ठरू शकतं.